ज्यांनी आदिवासींना लढाईला शिकवलं ते आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, या तालुक्याला ज्यांच्या नावांमुळे, ज्यांच्या पदस्पर्शामुळे आपण सगळेजण सावकारांच्या ताब्यातून सुटलो, आपल्या नावावरती जमिनी आल्या, त्या लायन हार्टेड होनाजी किंगले. आणि आजचा जो मोर्चा आपण करीत आहोत तो मोर्चा करण्यासाठी हा देश स्वतंत्र झाल्यानंतर प्रत्येक नागरिकाला ज्यांच्या संविधानामुळे आपल्याला हा अधिकार मिळाला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांच्या चरणी मी सर्वप्रथम नतमस्तक होतो. आणि त्याचबरोबर अशिक्षित असताना आमच्या अशिक्षितपणाचा फायदा घेऊन आमच्या जमिनी ज्यांनी लुटल्या त्या लुटारूंच्या विरोधामध्ये इथं मोर्चा करण्यासाठी जाग्या झालेल्या माझ्या सर्व आदिवासी बांधवांना माझा मानाचा जय आदिवासी. साधारण चाळीस वर्षापूर्वी या तीनही तालुक्यांमध्ये धरणं झाली आणि ती धरणं झाल्यानंतर विशेषतः पूर्व भागाच्या विकासाला सुरुवात झाली. ज्यांच्या जमिनीमध्ये काँग्रेस उगवत होतं, ज्यांची शेळ्या पाळायची सुद्धा अवकात नव्हती, असे ऊसाचे व्यापारी झाले आणि ऊस पिकवून आज मोठमोठ्या जमिनीत मोठमोठ्या गाड्या घेऊन जे फिरत आहेत हे आदिवासींनी तुमच्यासाठी केलेलं बलिदान आहे. पण त्या बलिदानाचा आज या प्रत्येक माणसांना विसर पडलेला आहे. फक्त प्रशासनालाच नव्हे तर या तीनही तालुक्यांमध्ये असणाऱ्या लोकप्रतिनिधींना सुद्धा याचा विसर पडलेला आहे. हे तीनही तालुके मिळून सहा धरणं या तीन तालुक्यामध्ये झाली चाळीस वर्षापूर्वी आणि या तीनही सहा धरणांच्या माध्यमातून या तालुक्यांचा विकास सुरू झाला. आज धरणं झाली म्हणून इथं ऊसाच्या शेती उभी राहिली, ऊसाची शेती उभी राहिली म्हणून या आंबेगावमध्ये आणि जुन्नरमध्ये दोन सहकारी साखर कारखाने उभे राहिले, अन्यथा कारखाने कधीच उभे राहिले नाही. आज धरणं झाली, कारखाने झाले म्हणून इथला आर्थिक संपन्नता वाढली, व्यवहार फिरायला लागले, पैसा आला आणि पैसा आला म्हणून या तीनही तालुक्यामध्ये बँका उभ्या राहिल्या, पतसंस्था उभ्या राहिल्या आणि पैसा खेळला. आज हेच पाणी या तीनही तालुक्यांमध्ये आलं म्हणून खेड तालुक्यामध्ये एम I D C उभी राहिली, आंबेगाव तालुक्यामध्ये गोवर्धन सारखी दूध डेअरी उभी राहिली आणि म्हणूनच जुन्नरचा विकास सुरू आहे. म्हणून ध्यानात घ्या, कोणतीही गोष्ट होत पाया महत्वाचा असतो, तो पाया चांगला झाला तर इमारत मोठी होते. म्हणून कोणी लोकप्रतिनिधी जरी सांगत असेल का ह्या तालुक्यांचा विकास आम्ही केला तर ह्या तालुक्यांचा विकास मजबूत करण्याचं काम आदिवासींनी केलं याचा मला अभिमान आहे. आणि म्हणून ह्या तालुक्यांचा विकास हा आदिवासींच्याच पाठीवरती उभा आहे. कोणी बोलायला पाहिजे ते मान्यच करावं लागेल. पण हेच करत असताना ज्या आम्ही लोकांनी जमिनी दिल्या म्हणून धरणं उभी राहिली, इथून धरणाचं पाणी बारामतीपर्यंत आणि सोलापूरपर्यंत गेलं, पण त्याच धरणाचं पाणी आदिवासींना मिळत नाही. त्याच धरणासाठी जमिनी घेत असताना शासनानं त्या सर्व जमिनी ताब्यामध्ये घेतल्या आणि या घेत असताना पुनर्वसन म्हणून इकडे पूर्व भागामध्ये जमिनी घेतल्या. या जमिनी घेत असताना कोणतीच गोष्ट कायदेशीररित्या पूर्ण झाली आहे असा एक सुद्धा अधिकारी इथे येऊन सांगत नाही. मागील काही दिवसांपासून ज्या मिटिंगा सुरू आहेत त्या प्रत्येक मिटिंगांमध्ये एका अधिकाऱ्याने तरी इथे येऊन सांगावं का चाळीस वर्षामध्ये पुनर्वसनच्या बाबतीत दिलेला हा शब्द आम्ही पूर्ण केला. आजपर्यंत एक सुद्धा गोष्ट पूर्ण केली नाही. आम्हाला ना जमिनी मोजून दिल्या ना आमच्या ग्रामपंचायतीचे प्रस्ताव आजपर्यंत पूर्ण केले. एक सुद्धा ग्रामपंचायत आजपर्यंत शब्द देऊन सुद्धा पूर्ण केलेली नाही. आजपर्यंत जमिनी सुद्धा नावावरती केलेल्या नाही, त्या जमिनी मोजून सुद्धा दिलेल्या नाहीत. आम्हाला गाया गुरं बांधण्यासाठी जी जागा दिली ती सुद्धा अजून पूर्ण केलेली नाही. ज्या वेळेला आपण मिटिंगला बसतो त्या मिटिंगला बसल्यानंतर तिथले अधिकारी पुनर्वसन करताना आम्ही रस्ते दिले, आम्ही लाईट दिली, आम्ही घरं दिली, आम्ही अमुक दिलं तमुक दिलं म्हणून कामे होतात. परंतु त्यानंतर डागडुजी करून त्या गोष्टी अजून परत देण्याचं ज्यांचं काम होतं त्यांनी मात्र आजपर्यंत काम चुकारपणा सोडून आणि आमच्या तोंडाला पानं पुसायची सोडून काहीच काम केलं नाही. हे काम इथल्या लोकप्रतिनिधींचं होतं. या तीनही तालुक्यांमध्ये असणाऱ्या लोकप्रतिनिधींचं हे काम होतं, परंतु त्याच्यासाठी कोणीही प्रयत्न केला नाही, कोणीही प्रयत्न केला नाही. ज्या वेळेला दोन दिवसापूर्वी सुद्धा आपण मिटिंगला बसलो त्यावेळेला पाटबंधारे खात्याच्या सर्व लोकांनी सांगितलं की आम्ही सुरुवातीला त्या सुविधा उपलब्ध करून देणे आमची गरज काम होतं. आम्ही रस्ता केला, आम्ही लाईट केली, आम्ही समाज मंदिरं बांधली, आम्ही शाळा बांधल्या, परंतु त्या बांधून झाल्यानंतर त्यांची डागडुजी करून त्यांच्यात सुधारणा करणे हे ज्यांचं काम होतं त्यांनी आजपर्यंत त्याचं एकही काम केलं नाही. म्हणून कळंबईच्या लोकांना चाळीस वर्षापूर्वी रस्ता आजही वापरावा लागतो आहे, त्याच्यावर चाळीस वर्षात कधी डांबर पडलं नाही. ही आदिवासींची व्यवस्था आहे. अरे तुम्ही तुमच्यावरती उपकार करण्यासाठी या आदिवासींनी स्वतःच्या जमिनी दिल्या, स्वतः आत्महत्या केली, स्वतःच्या संसारावरती बुलडोजर चालवला. खरात साहेब मागाई म्हणले आमच्या बापाच्या इथं रोजची वीस माणसं जेवून जात होती, आज आमची एक टाइम जेवणाची मारामार आहे. ही अवस्था असणाऱ्यांकडे जर आपण दुर्लक्ष करीत असू तर याची आज ना उद्या भरपाई ही तुम्हाला करावीच लागेल आणि ती आज ना उद्या समाज करायला लावेल ही माझं सांगणार. पण याचा विचार करीत असताना या जमिनींमध्ये जे पुनर्वसन झालं ते तरी पूर्ण करायला पाहिजे एवढीच आपली अपेक्षा होती. आज चाळीस वर्ष झाल्यानंतर साडेतीनशे ते पाचशे लोकांना आज सुद्धा त्या ठिकाणी पुनर्वसनाच्या जमिनी मिळालेल्या नाहीत. शासनाचा नियम सांगतो की तुम्ही कोणालाही भूमिहीन करू शकत नाही, पण आज या देशाचा मूळ मालक म्हणजे आदिवासी या तीनही धरणांमध्ये भूमिहीन झालेला आहे. आजपर्यंत त्या भूमिहीन लोकांना चाळीस वर्षात पुनर्वसनाच्या जमिनी देणं अपेक्षित होतं, परंतु त्या सगळ्या जमिनी यांच्याकडे हा कागद नाही, तो कागद नाही, असे कागद नाही म्हणून देत नाहीत. मला सांगा, कागद द्यायची जबाबदारी कोणाची आहे? प्रशासनाची. आणि तेच आमच्याकडे कागद मागत आहेत. आम्ही कुठून कागद देणार? कागद द्यायचं काम तुमचं आहे, ते तुम्ही देत नाहीत म्हणून आज आदिवासींवर उपासमारीची वेळ आलेली आहे.
ही कागद तुम्ही जोपर्यंत देत नाही तोपर्यंत पुनर्वसन पूर्ण होत नाही. आणि आजपर्यंत जर तीनही तालुक्यांचं पुनर्वसन पूर्ण झाल्याचं तुम्ही जाहीर करत नाहीत, याचा अर्थ पुनर्वसन पूर्ण झालं नाही. मग पुनर्वसन पूर्ण झालेलं नसताना सुद्धा तुम्ही पुनर्वसनसाठी एक्वायर केलेल्या, संपादित केलेल्या जमिनी परत मूळ मालकाला देऊ शकत नाही. परंतु असं असताना सुद्धा या शासनानं फक्त आदिवासींना संपवणे हाच एकमेव हेतू याच्यामध्ये आहे, ज्याच्यामधून त्यांनी आता काही दहा दिवसांपूर्वी जी आर काढला आणि त्या जी आर मधून त्यांनी ह्या सर्व जमिनी आम्ही पुनर्वसनचे जे शिक्के पडत आहेत ते शिक्के हटवणार, म्हणजे त्या जमिनी मूळ मालकाला देऊन टाकणार. माझं शासनाला एकच म्हणणं आहे, त्यांच्या जमिनी आम्हाला नको, आम्ही काही त्या जमिनी मागत नाही, परंतु आमच्या हक्काचं आमचं पुनर्वसन जाहीर करा का यांचं पुनर्वसन सगळं पूर्ण झालेलं आहे आणि बिनधास्त ते शिक्के हटवा, आम्हाला त्यांच्या जमिनीची गरज नाही. पण तुम्ही एका बाजूला आमचं पुनर्वसन तसंच ठेवता आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्या जमिनी त्यांना परत देऊन टाकता, याचा अर्थ या साडेतीनशे ते पाचशे लोकांना ज्यांना जमिनी मिळाल्या नाही त्यांना फक्त तुम्ही आत्महत्या करा असा हा प्रत्यक्षरित्या संदेश देतात. आणि जर हेच तुमचं म्हणणं असेल तर त्याही गोष्टी करतील, पण आता आदिवासी आत्महत्या करणार नाही, आत्महत्या करायला लागेल. कारण आजपर्यंत
पुनर्वसन आमच्या हक्काचं,
कारण आजपर्यंत
पुनर्वसन आमच्या हक्काचं.
आजपर्यंत आदिवासींना कधी मोर्चे, आंदोलने आणि उपोषण करायला ह्या तीनही तालुक्यांमध्ये कोणी शिकवलं नाही. हे डिंबे धरण किंवा खेड मधलं चासकमान धरण, जुन्नर मधली धरणं हे अख्ख्या देशामध्ये उदाहरण असेल का ह्या धरणांसाठी ज्या आदिवासींच्या जमिनी गेल्या त्या आदिवासींनी आम्हाला धरण नको म्हणून कधीच मोर्चा काढला नाही, कधीच आंदोलन केलं नाही, कधी उपोषण केलं नाही. आणि तुमच्या हक्कांसाठी तुम्ही उपोषण करा, आंदोलन करा, मोर्चा काढा असं सुद्धा आदिवासी समाजाला कोणी आजपर्यंत शिकवलं नाही. परंतु त्याची आज सुरुवात आहे. आज आमची संख्या भले मोर्चाला दोनशे असेल, पण ज्या वेळेला आम्ही तुमच्या पाटाचं पाणी बंद करू तेव्हा हीच संख्या दोन लाखावर द्यायची ताकद सुद्धा आदिवासींमध्ये आहे. फक्त माझी प्रशासनाला विनंती आहे, प्रशासनाला माझी विनंती आहे का अजूनही आदिवासी हा शांतता प्रियपणे आंदोलन करतो आहे, शांततेने आपले सगळे अत्याचारही सहन करतो आहे. कारण त्याला जी शिकवण आहे जोपर्यंत आमच्या गळ्यापर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही कोणालाही दुखावलं नाही. अन्यथा आदिवासींची प्रश्न सोडवायची पद्धत एकमेकाच्या डोक्यात टिकोरी घालण्याचीच आहे, फक्त ती टिकोरी तुमच्या डोक्यात घालण्याची वेळ आदिवासींवर आणू नये एवढीच माझी शासनाला विनंती आहे. आजही पण ज्या जमिनी, जे रस्ते जे रस्ते या देशामध्ये जात आहेत ते सगळे आदिवासींच्या जमिनीतून जात आहेत आणि जे डिंबे धरणाचं पाणी तुम्ही कालव्यांद्वारे नेलं ते सुद्धा आदिवासींच्या क्षेत्रात आहेत. तुम्ही आमच्या या सगळ्या गोष्टीचा, आमच्यावर होणाऱ्या दुःखाचा अंत करू नये, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये अशी आंदोलनं बिरसा ब्रिगेड अजिबात करणार नाही. इथून पुढचं आंदोलन हे ज्या वेळेला आमच्या डोक्याबाहेर जाईल तेव्हा त्या सगळ्या पाटाच्या पाण्यामध्येच आम्ही जाऊन बसू. कारण जोपर्यंत तुमची तहान भागती आहे तोपर्यंत तुम्हाला आमची गरज नाही, पण ज्या दिवशी तुमची तहान भागायचं पाणी आम्ही बंद करू त्या दिवशी तुम्हाला नक्कीच आमच्या पाया पडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे फक्त शासनाला विनंती आहे का या सगळ्या बाबतीमध्ये विनंती एवढीच आहे, आणि चाळीस वर्ष झाली धरणं बांधून, चाळीस वर्ष धरणामध्ये तुम्ही शब्द दिला होता का ज्या जी घरं त्या ठिकाणी धरणामध्ये गेली त्या धरणांना तीन लाख रुपये देणार, त्यातले फक्त एक लाख रुपये चाळीस वर्षामध्ये मिळाले, उरलेल्या दोन लाखावर आजपर्यंत कोणत्याच प्रशासकीय अधिकाऱ्याने लोकप्रतिनिधीने काम केलं नाही, मग तो कोणत्याही पक्षाचा असो. आज ना त्यांना पैसे मिळाले. एवढंच नाही, ज्या साडेतीनशे पाचशे लोकांना आजपर्यंत जमिनी मिळाल्या नाहीत तर त्या लोकांसाठी एक कॅम्प सुद्धा या तालुक्यामध्ये तीनही तालुक्यांमध्ये कधी लागला नाही. का ह्या साडेतीनशे लोकांना जमिनी मिळाल्या नाहीत तर त्यांच्या प्रस्तावामध्ये काय कमी आहे ती कमी पूर्ण करून प्रस्ताव पूर्ण करून ह्या लोकांना आपण जमिनी देऊन टाकू, असं अशी मनाची तयारी सुद्धा इथल्या ना अधिकाऱ्यांनी दाखवली ना इथल्या या लोकप्रतिनिधींनी दाखवली. म्हणजे कोणालाही आदिवासींच्या प्रश्नासंबंधी गरज नाही आहे आणि ही गरज नसताना आपण सुद्धा यांना आपली ताकद दाखवून देणे हे काम आहे, सुरुवात आहे आणि या सुरुवातीमधूनच आपण या ठिकाणी या सर्वांविरुद्ध रणशिंग फुंकणार आहोत. जर ह्या आदेशाबाबत पुढील दोन दिवसामध्ये प्रशासनाने योग्य ती भूमिका जाहीर केली नाही, माझं प्रांत साहेबांना, कारण आम्ही तहसीलदार कार्यालयावरही मोर्चा नेऊ शकत होतो, परंतु हा प्रश्न फक्त डिंभे धरणाचा नाही, शासनानं जो जी आर काढलेला आहे तर हा जी आर तीनही तालुक्यांना लागू होतो, त्यामुळे आम्ही प्रांत ऑफिसवरती मोर्चा काढलेला आहे. पुढच्या दोन दिवसामध्ये तीन दिवसामध्ये जर प्रांत ऑफिसने याच्याबाबत योग्य ती दखल घेतली नाही तर तीन दिवसांनंतर बिरसा ब्रिगेड या संबंधी बैठक घेऊन पुढचं या ठिकाणी साखळी धरणे आंदोलन याच ग्राउंड मध्ये सुरू करेल, याची या प्रशासनाने दखल घ्यायची आहे. आणि एवढं बोलून या ठिकाणी जे समाज बांधव आज मोर्चाला हाक देऊन आले त्या सर्वांचे या ठिकाणी संघटनेच्या वतीनं मी काही दोन तीन दिवसांपूर्वी याच आंदोलनाला गृहीत धरून तहसीलदार घोडेगाव तहसीलदारांनी मिटिंग लावलेली होती आणि मिटिंग लावल्यानंतर सकारात्मक चर्चा पार पडली होती. त्यामध्ये की आपली प्रथम मागणी हीच होती का ज्या साडेतीनशे ते पाचशे लोकांना जमिनी मिळालेल्या नाही तर यांची एक पुन्हा एकदा सर्वे व्हायला पाहिजे. ही गोष्ट मागाशी मांडली का एका रात्रीमध्ये अख्खा महाराष्ट्रातला अधिकारी कामाला लावून सर्वे होऊ शकतो, तर या साडेतीनशे चारशे लोकां पाचशे लोकांसाठी फक्त आठ ते दहा गावांमध्ये सर्वे करण्याची गरज आहे ज्यांचं पुनर्वसन झालं आणि ज्यांचं पुनर्वसन बाकी आहे यांची यादी करून त्यांच्याकडचं पुनर्वसन का बाकी आहे, त्यांना कोणते कागद कमी आहे, कारण असे अनेक लोक आहेत ज्यांनी पासष्ट टक्के रक्कम सुद्धा भरलेली आहे परंतु तरी त्यांना जमीन नाही. आज आम्ही शंभर टक्के रक्कम भरायला तयार आहोत, फक्त त्यांच्या वाट्याची जमीन ही त्यांना द्यायला पाहिजे, परंतु याच्यासाठी सुद्धा कोणी काम करत नाही. मात्र तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी अकरा बारा तेराला असा काहीतरी कॅम्प लावू असं या ठिकाणी बारा तेराला कॅम्प लावून त्या चारही जेवढी आपली गावं आहेत त्या सगळ्या गावांमध्ये ग्रामसेवक तलाठी कोतवाल यांच्या मार्फत सर्वेक्षण करून आपण त्या ठिकाणी कॅम्प लावून हे सगळे प्रस्ताव नव्याने सादर करून त्या जमिनी देण्यासाठी प्रयत्न करण्याबाबत चर्चा झालेली होती. त्याचबरोबर ज्या ज्या सुविधा ज्या तेरा आणि नंतर वाढलेल्या सोळा, तर अशा सुविधा ज्या ज्या गावांना मिळाल्या नाही त्याचाही त्या ठिकाणी आढावा घेण्यात आला आणि पुढच्या ह्या मंगळवारी मिटिंग लावून त्यांना त्या संबंधीचे सगळे कागदपत्र दाखवण्यात दाखवण्याचा आदेश तहसीलदार साहेबांनी दिलेला आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी गावठाणांची जमीन सुद्धा दिलेली नाही, तो प्रश्न आपण मांडला होता कुठला काटापूरचा, तर त्या संबंधी सुद्धा प्रस्ताव त्या गावठाणचा प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना सुद्धा त्या ठिकाणी तहसीलदारांनी दिलेल्या आहेत. मात्र लढाईचे प्रत्येकी प्रकार असतात आपल्यावर होत असणाऱ्या अन्यायाबाबत. आपण आता जे करत आहोत ती रस्त्यावरची लढाई आहे आणि ही रस्त्यावरची लढाई करत असताना आपल्याला या शासनाच्या विरोधामध्ये कोर्टाची लढाई सुद्धा, संविधानाची लढाई सुद्धा लढावी लागणार आहे. ज्या दिवशी हा जी आर निघाला त्या दिवसापासून बिरसा ब्रिगेड याचं काम करत आहे. मागील आताही मला वाटतं मुंबईच्या हायकोर्टामध्ये जे वकील आहेत त्यांच्याशी आताही तासभर झाले चर्चा सुरू आहे. काल परवाही त्यांच्यात एक मिटिंग झाली होती, त्याच्या आधी एक मिटिंग झाली होती. हा जो जी आर शासनाने काढलेला आहे, फक्त आपण याच्या विरोधातच जाणार नसून जी काही घरं गेली त्यांना तीन लाख देणार होते, एकच लाख रुपये दिले, दोन लाख रुपये अजून का दिले नाही, ते आता व्याजासहित आदिवासींना द्यायला पाहिजे. याच्यासाठी आपण आता कोर्टाची पायरी चढणार आहोत, कारण प्रशासनाच्या पाया पडून भरपूर चाळीस वर्ष झाली आपण तेच करीत आहोत. ग्रामपंचायतचे प्रस्ताव आपल्या आजपर्यंत यांच्या ऑफिसला पडून आहेत, परंतु ते प्रस्ताव पडून असून सुद्धा त्याच्यावरती कोणतंही काम होत नाही. आज आपले अनेक रस्ते अडवलेले आहेत, या अडवलेल्या रस्त्यांचे सुद्धा अनेक अर्ज यांच्या ऑफिसला पडलेले आहेत, परंतु त्याच्यावरती काम करायला कोणालाही वेळ नाही. आणि म्हणून या सगळ्याच्या विरोधामध्ये ज्या जमिनी आपल्याला दिल्या पण त्या मोजून दिल्या नाही, त्या मोजून देण्यासंदर्भात सुद्धा फाळणी बाराचा विषय, हा सगळा विषय घेऊन आपण हायकोर्टाची पायरी चढत आहोत. हायकोर्टामध्ये आपण जाणार आहोत, त्याची चर्चाही सुरू आहे, वकिलांची बोलणी सुरू आहे. परंतु ध्यानात ठेवा, आपल्या आईबापांनी शिकवलं होतं त्या कोर्टाची पायरी चढू नये. ही गोष्ट एवढ्यासाठी का त्याच्यासाठी प्रचंड खर्च लागतो, पैसा लागतो आणि कोणत्याही संघटनेकडे काही कुठून पैसा येत नाही. हा पैसा आपला सगळ्यांनाच उभा करावा लागेल. ज्या वकिलांची आपण चर्चा केली त्यांनी ह्या बद्दल कोर्टात केस दाखल करण्यासाठी आपल्याला दीड ते दोन लाख रुपये फी सांगितलेली आहे. ही फी आपल्या सगळ्यांना आपल्या प्रत्येकाच्या घरातून आणि आपल्या खिशातून भले ते दहा रुपये असतील, परंतु आपल्या सगळ्यांच्या आणि आपल्या भविष्यासाठी आपल्याला तो निधी उभा करावा लागेल. आजच संध्याकाळी त्याचं फायनल डिसिजन होईल आणि तो सगळा मेसेज सगळ्यांपर्यंत जाईल. ज्यांना ज्यांना वाटेल अरे भविष्याची लढाई आहे, इथं कोणता तुम्हाला एखाद्या मोर्चाला एखाद्या कार्यक्रमाला येण्यासाठी एखादा पक्ष पैसे देईल, परंतु तुमच्या न्याय हक्कासाठी कोणताच पक्ष तुम्हाला पैसे देणार नाही. आज इथल्या इथं होणारे अनेक कार्यक्रम असतील, मोठमोठ्या सभा असतील, या सभांना येण्यासाठी अनेक पक्ष, मग तो कोणताही असो, तो प्रत्येक पक्ष आदिवासींच्या प्रत्येक गावामध्ये दहा दहा गाड्या देतो, देतो ना?
पण हाच पक्ष ह्या मोर्चासाठी गाड्या नाही देणार. कोणताच पक्ष आता तुमची संविधानिक लढाई लढण्यासाठी पैसे देणार नाही. पैसे आदिवासींना स्वतःच्या खिशातूनच उभे करावे लागतील आणि तेवढी ताकद आदिवासींमध्ये शंभर टक्के आहे. ती ताकद आपण सगळेजण दाखवू. आपण भिकारी नाही, या देशाचे मालक आहोत आणि मालकासारखंच जगू. भले तुम्ही आम्हाला उपरा करा, परंतु ह्या देशाचं नाव बदलण्यासाठी सुरू असणारा अट्टहास तुमचा कधीच पूर्ण होणार नाही. कारण जोपर्यंत या देशामध्ये शेवटचा आदिवासी जिवंत आहे तोपर्यंत ह्या देशाचं नाव हिंदू राष्ट्र नसून भारतच राहील, ही शाश्वत सत्य आहे. आणि या सगळ्या लढाईमध्ये आपण सर्वजण एकत्र याल अशी आशा व्यक्त करतो आणि संघटनेच्या वतीनं जे जे बांधव या लढाईत सहभागी झाले त्या सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय आदिवासी.